An exclusive collection of diamond jewelry by P N G.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. दर्शको, गणेशोत्सव चालू आहे, यातच कोल्हापुरात आता देखावे जे आहेत ते देखावे सुरू झालेले आहेत. अ, उमेश कांदेकर युवा मंचच्या वतीनेही असाच एक देखावा अ, दाखवण्यात येत आहे. माझ्यासोबत आहेत हर्षल सुर्वे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी सं- संकल्पना काय आहे. दादा, अ, देखावा तुम्ही आता सादर करताय, एकूणच या संकल्पना काय आहे?
आपण अ, शिवजयंती या विषयावर हा सजीव देखावा सादर केलेला आहे. शिवजयंतीचं बदललेलं स्वरूप हा मूळ उद्देश अ, या आमच्या देखाव्याचा आहे. अ, श- छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यावेळीची नेमकी परिस्थिती काय होती, जिजामातांनी हे सर्व बघितलं आणि त्याच्यावर त्या बाळाच्या मनावर किंवा काय अ, परिणाम झाला असेल याचा आम्ही दाखवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळी जन्म झाला त्यावेळीची परिस्थिती काय, आनंदोत्सव कसा साजरा केला, त्याच्यानंतर अ, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी महात्मा ज्योतिबा फुले यांनी हुडकून काढली, त्याची स्वच्छता केली आणि मग शिवजयंती सुरू केली. त्यावेळेचं शिवजयंतीचं स्वरूप काय होतं आणि आत्ता शिवजयंतीचं स्वरूप काय आहे, जे शिवजयंती कशी असावी, कशी करायला पाहिजे आणि कशी करू नये हा एक अ, संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शिवजयंतीमध्ये जो बिभत्सपणा आलेला आहे तो माझ्यासारख्या किंवा बऱ्याच शिवभक्तांना किंवा लोकांना महाराष्ट्रातील हे आवडलेलं नाही आहे. मग बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितले की तुम्ही शिवजयंतीवर काहीतरी बोला, शिवजयंतीचं जे स्वरूप आहे त्याच्याबद्दल काहीतरी लोकांचं प्रबोधन करा. त्यामुळे प्रबोधन करणं हा एकमेव आमचा उद्देश आहे, तो आम्ही या देखाव्यातून करत आहोत.
संकल्पना आणि लेखन कोणाचं आहे?
अ, लेखक आमचे युवराज पाटील आहेत. याची संकल्पना जी ती माझी आहे.
आणि दिग्- दिग्दर्शन कोण करत आहे?
याचं दिग्दर्शन सुद्धा मीच केलेलं आहे.
पात्र किती आहेत?
साधारण प्रमुख पात्र साधारण पंधरा ते वीस आहेत आणि मॉप आणि हे सगळं आर्टिस्ट बघितले साधारण एक पन्नास पंचावन्न कलाकार या आमच्या स्टेज शो मध्ये आहेत.
तर आपण पाहिलेत की अशा प्रकारचा ऐतिहासिक देखावा जो आहे तो या ठिकाणी सादर करण्यात येत असल्याची माहिती हर्षल सुर्वे यांनी दिली आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.